पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेपासून हा 15 दिवसांचा काळ सुरू होतो. या दरम्यान पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी विविध उपाय केले जातात. असं म्हणतात की पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात, त्यामुळे त्यांच्या शांतीसाठी धार्मिक विधी केले जातात. अविधवा नवमी हा त्यातला एक महत्त्वाचा विधी आहे. यंदा 25 सप्टेंबरला ही नवमी आहे. या दिवशी नेमकं काय केलं जातं आपण या व्हिडिओमध्ये आजच्या जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. लग्नानंतर मृत्यू झालेल्या सौभाग्यवती स्त्रीसाठी ही नवमी असते. स्त्रीचं संसारात महत्त्वाचं स्थान असतं. घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य तिच्या भोवती फिरतं. घरादारात तिचा जीव अडकलेला असतो. संसारावर तिचे असंख्य ऋण असतात. याच ऋणमुक्तीसाठी अविधवा नवमी केली जाते. ज्या घरातील स्त्री नवऱ्याच्या आधी मृत्यू पावली असेल त्याच घरात अविधवा नवमी करावी असं आपल्याला सांगितलं जातं. या नवमीला मातृनवमी सुद्धा म्हणतात. यावेळी केलं जाणारं श्राद्ध एखाद्या देवस्थानातही केलं जाऊ शकतं. येत्या 25 सप्टेंबरला सौभाग्यवती मृत स्त्रियांना श्राद्ध घातलं जाईल, तसंच अन्नदान सुद्धा केलं जाईल. पितृपक्षात काही खास तिथी असतात ज्या पितरांना अतिशय प्रिय असतात. त्यामधलीच ही अविधवा नवमी एक खूप महत्त्वाची असते. त्यामुळे ज्या घरामध्ये अविधवा नवमी घातली जाते तर त्या घरामध्ये आपण सुवासिनींचा व्यवस्थितपणे मानसन्मान आपल्याला बुधवारी करायचा आहे. बुधवारी तुम्हाला काय करायचं आहे तर अविधवा नवमीमध्ये तुमच्या घरामध्ये जी बाई अविधवा गेलेली आहे तर तिच्या आवडतीचे पदार्थ तुम्ही स्वयंपाकामध्ये बनवू शकतात किंवा मग तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा बनवू शकतात. त्याच्यामध्ये शेकभाजी ही अनन्यसाधारण महत्त्वाची असते. आता त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला एखादी सुवासीन स्त्री असेल तर तिला जेवणासाठी बोलवायचं आहे. तिचा योग्य आपल्याला मानसन्मान करायचा आहे. आता जेवणाला सुवासीन स्त्रीला बसवत असताना एक लक्षात घ्या, तिचा चेहरा हा दक्षिणेकडे आला पाहिजे, कारण पितरांची दिशा कोणती असते तर दक्षिण दिशा असते. त्यामुळे तिचं जेवण करताना चेहरा हा दक्षिणेकडे झाला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला तिला हळदी कुंकू अक्षदा लावायच्या आहेत. त्याच्यानंतर तिचं जेवण झाल्यावर तिची ओटी तुम्हाला भरायची आहे. ओटी भरत असताना तुम्ही त्यामध्ये साडी किंवा मग ब्लाऊजचा पीस वगैरे तुमच्याकडे असेल तर ते ठेवू शकता. त्यावरती नारळ ठेवायचं किंवा मग त्यावरती तुम्ही थोडेफार तांदूळ वगैरे ठेवू शकता, एखादं खोबरं ठेवू शकता. अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला ही अविधवा नवमी साजरी करायची असते.
आता त्यानंतर अविधवा नवमी बरोबरच आपल्याला आपल्या घरातील जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी, आपल्या घराला लागलेला जो पितृदोष आहे तर तो दूर करण्यासाठीच आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता ज्या वेळेस पित्र हे पृथ्वी तलावरती येतात पितृलोकातून, त्यावेळेस ते कशाच्या स्वरूपात असतात तर ते गाय, कावळा आणि कुत्र्याच्या स्वरूपामध्ये असतात. त्याच्यामुळे तुमच्या आजूबाजूला जर कुठेही काळ्या कलरचा तुम्हाला कुत्रा दिसला, पूर्ण जो काळा कलरचा जो कुत्रा असतो तर तो जर तुम्हाला दिसला तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नसेल काळ्या कलरचा तर कोणत्याही कलरचा असू द्या, तर तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. तर कधी करायचा आहे, 11:30 ते 12:30चा हा जो काळ आहे तर तो हा पितरांचा काळ असतो. त्यामुळे ह्या काळामध्ये 11:30 ते 12:30 या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. तर तुम्हाला कुत्र्याला काय खाऊ घालायचं आहे तर एक चपाती करायची आहे. त्या चपातीवरती तुम्हाला थोडासा गूळ ठेवायचा आहे, त्यावरती तुम्हाला थोडीशी खीर ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला कुत्र्याजवळ जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कुत्रा असेल तिथे जायचं आहे. खिरीला पितृपक्षात अनन्य महत्त्व असतं, सर्वांनाच माहीत आहे. आता ही खीर तुम्ही जी करणार आहात तर ती तांदळाचीच असावी, हेही खूप महत्त्वाचं आहे. इथे रव्याची, शेवायाची वगैरे खीर चालत नाही, फक्त आणि फक्त तांदळाचीच खीर आपल्याला त्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला कुत्र्याजवळ गेल्यानंतर कुत्र्याचा चेहरासुद्धा दक्षिणेकडे असावा. त्यामुळे तुम्ही उभंच राहताना अशा पद्धतीने उभं राहा की हा घास कुत्रा ज्या वेळेस खाईल तर त्यावेळेस त्याचा चेहरा हा दक्षिणेकडे येईल. आणि हा घास त्याला खाऊ घालत असताना तुम्हाला एक मनातल्या मनात असा भाव ठेवायचा आहे की मी माझ्या पूर्वजांना हा घास देत आहे, त्यांच्यापर्यंत हे जे अन्न आहे तर ते पोचलेलं आहे, त्यांच्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर झालेले आहे, त्यांच्या जीवनाचा सुद्धा प्रकाश पडलेला आहे. अशा पद्धतीचा आपल्याला भाव मनामध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा घास तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला हा अविधवा नवमीच्या दिवशी उपाय करायचा आहे. तर एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य घरामध्ये असतात तर ते दूर करण्यासाठीच खूप महत्त्वाचं असतं ते म्हणजे दानधर्म करणं. त्यामुळे दानधर्म जितकं आपण करू तितके त्याचे फायदे हे आपल्याला होत असतात. तर अविधवा नवमीच्या दिवशी अशा पद्धतीने आपल्याला सुवासिनी जेवू घालायची आहे. जर तुमच्या घरामध्ये कोणी अविधवा गेलेलं असेल तर, नसेल गेलेलं तरीही तुम्ही तुमच्या पूर्वजांसाठी हा उपाय अविधवा नवमीच्या दिवशी करू शकता. तर करा, फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.